सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी शाळा निपाणे, तालुका पाचोरा या शाळेच्या वतीने मी सर्वप्रथम आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आमच्या शाळेतील इयत्ता चौथीचे विद्यार्थी मराठी पाठ्यपुस्तकातील कविता नाखवादादा या कवितेचा स्वाध्याय आपणासमोर सादर करणार आहेत. यामध्ये प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे सांगा. यातील पहिला प्रश्न आहे, या कवितेत कोण कोणाशी बोलत आहे? Stand up.
या कवितेत एक सोन्या नावाचा लहान मुलगा नाखवादादाशी बोलत आहे.
Very good, sit down. प्रश्न क्रमांक दोन, कवितेतील मुलाला नाखवा दादा कोणत्या नावाने हाक मारतो? स्टँडअप बेटा.
कवितेतील मुलाला नाखवा दादा सोन्या नावाने हाक मारतात.
Very good, sit down बेटा. तीन, हिरव्या रानात कोण आहे? स्टँडअप बेटा.
हिरव्या रानात शुभ्र ससे आहे.
व्हेरी गुड बेटा, सिट डाऊन. यानंतर पुढचा प्रश्न आहे, पाना पानात कोण लपले आहे? स्टँडअप बेटा.
पाना पानात दवबिंदू लपले आहे.
व्हेरी गुड बेटा, सिट डाऊन. यानंतरचा प्रश्न आहे, मुलाला कशावर झोके घ्यायचे आहेत? स्टँडअप बेटा.
मुलाला इंद्रकमानीवर झोके घ्यायचे आहे.
व्हेरी गुड बेटा, सिट डाऊन. यानंतरचा प्रश्न आहे, नाखवा दादा शेवटी मुलाला काय म्हणतो? स्टँडअप बेटा.
नाखवा दादा शेवटी मुलाला म्हणतो की सोनसडा कवडोशा न नेऊन चालेल काय?
व्हेरी गुड बेटा, सिट डाऊन. यानंतर प्रश्न दोन, जोड्या जुळवा. एक, सशाचे डोळे कसे आहेत? Stand up.
लाल लाल.
व्हेरी गुड बेटा. त्यानंतर सिट डाऊन. फुलपाखरांचे. स्टँडअप.
सोनेरी रंग.
सोनेरी रंग. Very good, sit down. त्यानंतर दवबिंदूचे.
लाख हिरे.
लाख हिरे. Very good. यानंतर तुमचा आवडचा आवडता प्रश्न म्हणजे तुम्ही काय कराल ते सांगायचं आहे तुम्हाला. सर्वात आवडता तुमचा प्रश्न. यामध्ये तुम्ही जे उत्तर सांगणार आहे, तुमच्या मनातलं उत्तर ते अगदी बरोबर असणार आहे, त्यामुळे कोणीही घाबरायचं नाही. तुमच्या मनामध्ये जे उत्तर आहे ते पटकनी सांगायचं, कारण यामध्ये तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. लक्षात? विचारू प्रश्न मग. चला, पहिला प्रश्न, नदी काठावर उभे राहून तुम्हाला काय वाटेल? Stand up.
मी नदी काठीवर उभे राहून माशांचे निरीक्षण करेन.
Very good, sit down बेटा. त्यानंतर दोन, उन्हात गेल्यावर तुम्ही काय कराल?
उन्हात गेल्यावर मी सावली शोधेन.
Very good. पावसात भिजल्यावर तुम्ही काय करणार?
मी पावसात भिजल्यावर पावसाचा आनंद देखील व मी कागदाचा जहाज बनवून पाण्यात टाकेल.
व्हेरी गुड. व्हेरी गुड बेटा, सिट डाऊन. बागेतील फुले पाहिल्यावर तुम्ही काय करणार?
बागेतील फुले पाहिल्यावर मी फुलांचे निरीक्षण करेन.
व्हेरी गुड बेटा, सिट डाऊन. यानंतर आकाशातले चांदणे पाहताना तुम्ही काय करणार? सांग बेटा.
आकाशातल्या चांदण्या पाहताना मी चांदण्या मोजीन.
व्हेरी गुड बेटा, सिट डाऊन. थंडीने गारठून गेल्यावर तुम्ही काय करणार? हां, स्टँडअप.
थंडीने गारठून गेल्यावर मी शेकोटी करेन.
Very good. तिने काय सांगितलं? थंडीने गारठून गेल्यावर मी शेकोटी करेल. व्हेरी गुड, धन्यवाद.